नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरतीचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर प्रश्नाकडे चलूया. प्रश्न पहिला, सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? उत्तर आहे धूपगड. प्रश्न दुसरा, कल्याण सोना ही कोणत्या पिकाची प्रसिद्ध जात आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो गहू. प्रश्न तिसरा, रसायनी पनवेल हे औषध निर्मितीसाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे रायगड. प्रश्न चौथा, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण मधुमक्षिका पालन केंद्र म्हणून प्रसिद्ध आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो महाबळेश्वर. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणाद्वारे शरीरांतर्गत ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो? उत्तर आहे तांबड्या पेशी. प्रश्न सहावा, गावचा नमुना क्रमांक 7 व गावचा नमुना क्रमांक 12 कोणाशी संबंधित आहे? उत्तर आहे तलाठी. प्रश्न सातवा, भारतातील सर्वाधिक ऊर्जा निर्मिती खालीलपैकी कोणत्या स्रोतातून होते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो औष्णिकी. प्रश्न आठवा, भारतात खनिज मिठाचे उत्पादन खालीलपैकी कोठे होते? उत्तर आहे मंडी. प्रश्न नववा, डॅडॅस राज्य सरकारने आपल्या राज्यातील कृषी क्षेत्राला 24 तास मोफत वीज पुरवठा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचं उत्तर आहे मित्रांनो तेलंगणा. प्रश्न दहावा, नीलक्रांती कशाच्या उत्पादनावाढीस निगडीत आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो मासे. प्रश्न अकरावा, पांढरे सोने कशास म्हटले जाते? उत्तर आहे कापूस. प्रश्न 12, बॅरोमीटर हे उपकरण डॅडॅस मापनासाठी वापरतात. उत्तर आहे वायूचा दाब. प्रश्न 13, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 600 कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो पुणे नाशिक. प्रश्न 14वा, मार्च 2023मध्ये संपन्न झालेल्या 55व्या ऑस्कर सोहळ्याअंतर्गत कोणाला सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? उत्तर आहे डॅनियल क्वेन आणि डॅनियल शिनर्ट. प्रश्न 15, खालीलपैकी सोटमूळ असणारी वनस्पती कोणती? उत्तर आहे मिरची.
प्रश्न 16, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक तांदूळ उत्पादन होते? उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न 17, स्वायरा रोगावर ही वनस्पती कोणत्या वर्गात मोडते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो थैलोफायटा. प्रश्न 18, कोकणातील सर्वात जास्त लांबीची नदी कोणती? उत्तर आहे उल्हास. प्रश्न 19, प्राची ही दीपकच्या भावाची व प्राचीचे नाते काय? त्याचं उत्तर आहे मित्रांनो दीर भावजय. प्रश्न 20वा, त्याचं उत्तर आहे मित्रांनो 3. प्रश्न 21, महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्रफळ किती चौकिमी आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो 3,07,713. प्रश्न 22, ठाणे जिल्ह्यातील मोडकसागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो वैतरणा. प्रश्न 23, भारतात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सर्वात कमी पाऊस पडतो? त्याचं उत्तर आहे मित्रांनो जैसलमेर. प्रश्न 24, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून कोणाचा नामोल्लेख कराल? त्याचं उत्तर आहे मित्रांनो डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न 25, हम्पी येथे विजयनगरचे उद्ध्वस्त अवशेष सापडते. हम्पी कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न 26, कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकताच चोरांनी धूम ठोकली, यातील धूम ठोकली या वाक्यप्रचाराचा समानार्थी काय? त्याचं उत्तर आहे मित्रांनो सुबाल्या करणे. प्रश्न 27, पुढीलपैकी डॅडास हा शब्द परभाषी आहे. उत्तर आहे ताकद. प्रश्न 28, खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी आहे? उत्तर आहे झरा. प्रश्न 29, अशुद्ध शब्द ओळखा. त्याचं उत्तर आहे मित्रांनो आशीर्वाद. प्रश्न 30वा, पुढीलपैकी न जुळणारा शब्द ओळखा. उत्तर आहे देव. प्रश्न 31, संरक्षण संशोधन आणि विकास संस्थाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे 1958. प्रश्न 32, रामायण कोणत्या कवीने लिहिले आहे? उत्तर आहे वाल्मिकी. प्रश्न 33, मॅग्नेशियमचा pH किती असतो? उत्तर आहे 10 pH. प्रश्न 34, रोज प्रकाशित होणाऱ्या वृत्तपत्राला काय म्हणतात? उत्तर आहे दैनंदिन वर्तमानपत्र.
प्रश्न 35, ऋग्वेद कधी लिहिला गेला आहे? उत्तर आहे इसवी सन पूर्व 1500. प्रश्न 36, खालीलपैकी भारताचा प्रथम व्हाईसरॉय कोण होता? उत्तर आहे लॉर्ड कॅनिंग. प्रश्न 37, हिमालयाच्या शेवटच्या टोकाला काय म्हणतात? उत्तर आहे हिमाद्री. प्रश्न 38, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क कोणत्या कलमाने स्पष्ट करण्यात आले आहेत? उत्तर आहे 12 ते 35. प्रश्न 39, रणांगण या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे विश्राम बेडेकर. प्रश्न 40, RTI हा कायदा केव्हापासून लागू झाला? उत्तर आहे 2005. प्रश्न 41, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? उत्तर आहे 1828. प्रश्न 42, राष्ट्रपती खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला शपथ देतात? उत्तर आहे पंतप्रधान. प्रश्न 43, वेद समाजाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? त्याचं उत्तर आहे मित्रांनो 1864. प्रश्न 44, तोंड घशी पडणे या शब्दाचा अर्थ काय आहे? उत्तर आहे फजिती होणे. प्रश्न 45, भारत सेवक समाजाची स्थापना कोणत्या व्यक्तीने केली? उत्तर आहे गोपाळ गणेश गोखले. प्रश्न 86, 86वी घटनादुरुस्तीच्या वेळेस भारताचे पंतप्रधान कोण होते? उत्तर आहे अटल बिहारी वाजपेयी. प्रश्न 47, भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न 48, बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? उत्तर आहे लॉर्ड हेस्टिंग. प्रश्न 49, वावटळ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? उत्तर आहे व्यंकटेश मांडुळकर. व्यंकटेश मांडुळकर. जर प्रश्न 50, युडस खलिता अहवाल कोणत्या वर्षी करण्यात आला? त्याचं उत्तर आहे मित्रांनो 1854. प्रश्न 51, पाणी या शब्दाचा अर्थ काय आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो हात. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं.